लागली ना. अरे अरे हा तो छोटू आत होता तो आता
बबलू, तुम्ही बोलणार आहेत ना?
आज या ठिकाणी कैलासवासी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची सांत्वनपर भेट घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्राच्या नेत्या संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे या ठिकाणी त्यांनी संतोष देशमुख कुटुंबियाची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. ताई, मी गावकऱ्याच्या वतीनं आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी सांगू इच्छितो. आमच्या ज्या काही मागण्या ज्या आहेत की ज्या आपण पोटतिडकीनं संसदेत असल्या किंवा महाराष्ट्र शासनाकडून त्या पूर्ण करून घेतात अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. ताई, 6 डिसेंबरला ही घटना घडली. 6 डिसेंबरला आवादा कंपनी म्हणून आमच्या इथं वरी कंपनी आहे, त्या ठिकाणी काही हे जे आरोपी आहेत त्यांनी खंडणी मागण्यासाठी त्या ठिकाणी आले होते आणि त्या ठिकाणी आल्यानंतर संतोष देशमुख यांनी त्यांना खंडणी मागण्यापासून रोखले होते व त्या ठिकाणी थोडी त्यांची हातापाई झाली होती. याचा राग मनात धरून 6 तारखेपासून 9 तारखेपर्यंत संतोषवर पाळत ठेवून 9 तारखेला नॅशनल हायवे 548 वर या टोल नाक्यावर संतोषचं त्या ठिकाणी अपहरण केलं आणि अपहरण करून टाकळी म्हणजे इथं कारखाना जो आहे आंबा केस कारखाना, त्या कारखान्याच्या पाठीमागे त्यांना घेऊन त्या ठिकाणी त्यांची अतिशय निर्घृण अशी हत्या केली. यामध्ये जे तत्कालीन पोलीस निरीक्षक महाजन साहेब होते यांच्याकडे 6 तारखेला ज्या सोनवणेवर हा हल्ला झाला त्या सोनवणेने अॅट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करण्यासाठी त्या ठिकाणी विनंती केली, परंतु महाजन यांना जे आरोपी आहेत किंवा जे आरोपीचे वरदहस्त ठेवणारे राजकीय पुढारी आहेत त्यांनी तो गुन्हा त्या ठिकाणी नोंद करून दिला नाही. ताई, जर त्या दिवशी जर तो अॅट्रॉसिटीचा गुन्हा जर नोंद झाला असता तर हे आरोपी त्या दिवशी जेलमध्ये झाले असते आणि 9 तारखेची घटना घडली नसती. याच्यात प्रमुख आरोपी हे PI Mahajan आणि त्या ठिकाणचे पोलीस निरीक्षक राजेश पाटील. 6 तारखेला घटना घडल्यानंतर राजेश पाटील आरोपी सोबत केजमध्ये चहा पीत बसतात आणि ते सरपंचांना फोन करून तुमचं प्रकरण मिटवायचंय, तुम्ही या म्हणून त्यांना केजला बोलून घेतात आणि त्यांना आरोपी ताब्यात देतात. म्हणजे हे काम पोलीस करतायत. मग पोलीस जर आरोपींच्या ताब्यात जर समजा एखाद्या चांगल्या माणसाला जर देत असतील आणि त्याची जर एवढ्या निर्घृणपणे हत्या होत असेल तर आम्ही न्याय कुणाला मागायचा? आणि ते पोलीस आज बी केजमध्ये काम करतायत. पोलीस स्टेशनमध्ये येणं, त्यांना ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी पोलीस स्टेशनमधून हस्तगत करणं. मग जर असा जर प्रकार घडत असेल तर आम्ही न्यायाची अपेक्षा कोणाकडून ठेवायची?
एक जण सस्पेंड केला आणि एक जणांना काढून तिथंच दिलं परत गिफ्ट आणखी.
9 तारखेला काही घटना घडली. आम्ही 9 तारखेला पहिल्यांदा आमची पहिली मागणी होती की हे जे दोघं जण आहेत, PI Mahajan साहेब असतील किंवा PSI Rajesh Patil असतील, यांना तात्काळ बडतर्फ करून त्यांना यामध्ये सह आरोपी करा. यांना आजपर्यंत त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर आमची दुसरी मागणी होती किंवा उज्ज्वल निकम साहेबांची या ठिकाणी सरकारी वकील म्हणून नेमणूक करा. अद्यापपर्यंत त्यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक झाली नाही. मग शासनाला निकाल लागल्यानंतर जर समजा नेमणूक करायची असेल, नवीन जर पद्धत असेल तर आम्हाला माहित नाही, परंतु आतापर्यंत 10-15 हिअरिंग झाल्या ह्याच्यामध्ये, अद्यापपर्यंत अजून शासकीय वकिलाची नेमणूक झाली नाही. मग शासन शासकीय वकील नेमणूक कधी करणार आहे हे पण अद्याप आम्हाला माहित नाही.
बीजेपीचे ते कॅन्डिडेट
त्याप्रमाणे आम्ही हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात द्या म्हणलं होतं, त्याबद्दल शासनाचा आम्हाला काही रिप्लाय आला नाही. किंवा याच्यामधला जो 7वा गुन्हेगार आहे कृष्ण आंधळे, तो अद्याप शासनाला सापडत नाही. किंवा या प्रकरणामध्ये ताई ज्या लोकांना या आरोपींना पळवून जाण्यामध्ये, पैसे पुरवण्यामध्ये, याच्यामध्ये तर डॉक्टर वाय बशे म्हणून एक असा ग्रस्त आहेत ताई, त्यांच्या सांगण्यावर 15 मिनिटांमध्ये पुण्यामध्ये 2 आरोपी सुदर्शन गुलेन ते आरोपी अटक झाले. त्याला नांदेडमध्ये पोलिसांनी पकडलं आणि त्याच्या म्हणण्यावर तरी तो माणूस आज फक्त एका नोटीसवर जेलमध्ये फिरतोय,
कोण?
डॉक्टर वाय बशे म्हणून.
डॉक्टर
हा, त्याच्या म्हणण्यावर हे 2 आरोपी अटक झाले. किंवा ह्या आरोपींना जे लोक साहित्य पुरवठा करतात पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, ते लोक अजून मोकार फिरतात, ते लोक प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये हजर आहेत, ते लोक जाऊन धनंजय देशमुखला CIDच्या ऑफिसमध्ये धमकी टाकतात. मग पोलीस नेमकं करायला काय आम्हाला हेच समजत नाही. मग असा जर पोलीस तपास असेल आणि या पद्धतीने जर पोलीस प्रशासन जर काम करणार असेल तर आम्ही न्याय नाही मागितलेला आम्हाला योग्य वाटतं. आम्ही न्यायाची अपेक्षा ठेवायची कोणाकडून? आणि याच्यामध्ये विविध प्रकारचं राजकारण, जे माणसं आम्हाला मदत करतात, आता संदीप भाईंना आम्हाला एवढी मदत केली आहे पहिल्या दिवशीपासून, पहिल्या वेळेस जर आरोपीचं नाव जर एक्सपोज कोणी केलं, संदीप भाईने केलंय, त्यांना वेगळ्या ट्रॅकवर नेऊन त्यांची बदनामी करायची, सुरेश अण्णा असतील त्यांची बदनामी करायची, म्हणजे किंवा बाप्पा असतील त्यांची बदनामी करायची. जे लोक आम्हाला मदत करतात त्या लोकांची बदनामी करून त्यांना आमच्यापासून बाजूला नेण्याचं काम चालू केलंय. म्हणजे आम्ही न्याय कुणाला मागू नये किंवा काही करू नये. आमचं गृहमंत्रालय या ठिकाणी विनंती आहे की ज्या आमच्या मागण्या आहेत, बापू आंधळेची अटक असेल, PI Mahajan असतील, PSI Rajesh Patil असतील, वाशीचे PSI ते मॅडम इथले धारूर तालुक्यात गावंधारीचे इथं, ते वंजारी समाजाचे इथं, त्यांनी आरोपीला पळवून लावण्यासाठी पूर्ण मदत केली, CCTV कॅमेऱ्यामध्ये ते पूर्ण दिसते, त्यांच्यावर अद्याप कुठलीच कारवाई झाली नाही. मग आमचं गृहमंत्रालय विनंती आहे की आता घटना घडून 69 दिवस झाले तर, आणि ताई आजपर्यंत 69 दिवसामध्ये अशी कंडिशन आहे, आम्ही ज्या दिवशी आंदोलन करतो त्याच्या दुसऱ्या दिवशी आरोपी सापडते.
CC कॅमेऱ्यामध्ये
मग शासनाला आमच्या आंदोलनाची जर वाट बघायची असेल तर आम्ही रोज एक आंदोलन करतो, पण आम्हाला लवकर न्याय द्या. आम्ही सर्व गावकऱ्यांनी रात्री मिटिंग घेतली ताई, आम्ही कोणी कुठला पुढारी, एकतर आम्हाला ज्या लोकांनी मदत केली त्या लोक प्रामाणिक आज बी आमच्यासोबत आहेत, आमचा कुणावरही अविश्वास नाही.
त्याच्यामुळं कुणीही या गोष्टीची मीडियामध्ये असेल किंवा हे असेल चर्चा करू नये. जे लोक आमच्या सोबत आहेत ते लोक आज बी आमच्या सोबत आहेत आणि ते पूर्णपणे आमच्या न्यायभूमिकेत आहेत. आणि त्याच्या उपर बी आम्ही मीडियामार्फत सांगू शकतो, कुणी कुठं बी गेलं आम्ही गावकरी संतोष देशमुखच्या मागे. जोपर्यंत संतोष देशमुखचे जे 9 मारेकरी इथं त्यांना फाशी होत नाही तोपर्यंत गावातला एकही माणूस एक इंचभरही बाहेर सरकणार नाही. मग ते कुठलंही आंदोलन असू, मग पोलीस प्रशासनानं आमच्यावर काय करायचं ते करू द्या, आम्ही मागे सरकणार नाही. त्या गोष्टीची कुणी चिंता करू नये. आम्ही पूर्णपणे गावकरी, आमच्या महिला असतील, पुरुष असतील, तरुण वर्ग असेल, वयोवृद्ध असतील, आम्ही सर्वजण या ठिकाणी पूर्णपणे पूर्ण ताकदीनं ज्या 9 तारखेला आम्ही ज्या स्थितीत होतो आज बी आम्ही त्याच पद्धतीने या घटनेमध्ये पाठीमागे आहे.
काल पण होता सर, काल.
आमची प्रशासनाला काही आपल्या माध्यमातून आम्हाला विनंती आहे, आपण संसद असेल, मुख्यमंत्री साहेब असतील, गृहमंत्री साहेब असतील, यांना आपण सर्वांनी जाऊन भेटावं आणि या ज्या आमच्या मागण्या आहेत या तात्काळात तात्काळ पूर्ण करा म्हणावं. नाहीतर आम्ही 25 तारखेला सर्व गावकरी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करणार आहे. मग त्यावेळेस तुमचं कलम 144 आहे का तुमचं कलम कोणतं आहे आम्हाला काय माहित नाही. कारण ज्यावेळेस पोलीस प्रशासनाकडून न्यायाची भूमिकाच आमची म्हणजे ही अपेक्षा संपली त्यावेळेस पोलिसांना काही वेगळं तर आम्ही ते करण्यासाठी तयार आहे. त्यामुळे आम्ही गावकरी तुम्हाला एकदा विनंती करतो, आता आमची शेवटची अपेक्षा तुमच्याकडे, आता सगळे येऊन गेले, त्याच्यामुळे याच्यामध्ये ज्या उणीवा आहेत त्या तुम्ही स्वतः लक्ष द्या, तुम्ही स्वतः याच्यामध्ये वेळ काढून तुम्ही 100% करता, कारण आजपर्यंत कसं तुम्ही जिथं लक्ष घातलं ती गोष्ट पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या आमच्या गावकऱ्याच्या मागण्या आहेत यामध्ये आपण जातीने लक्ष घालून आम्हाला लवकरात लवकर संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय कसा भेटेल याची आपण ही करा, एवढीच आपल्याला गावकऱ्यातर्फे विनंती करतो आणि थांबतो.
किती वर्षाचा
हे दोघं पण एकाच वयाचे.
एकाच वयाचे.
हो, सातवीला.
कितीला म्हणजे?
बोल, तो बोलणार आहे ना तू?
हा,
बोल.
हा, ते माहिती देत आहेत का?
ते माईकवरच बोलतो ना.
हा माईक.
हा, बाई.
सगळं व्यवस्थित तुमचं ऐकत आहे.
काही ही प्राथमिक माहिती आहे पुढच्या का बरोबरच.
नाही तो
मी थोडं तुम्हाला ऑफिशियली जे बोलतो. 28/5ला अवादा कंपनीवर पहिल्यांदा खंडणी मागण्यासाठी हे दोन आरोपी आले.
बरोबर. हो, बरोबर.
ह्या आरोपींवर म्हणजे डायरेक्ट त्यांनी PD आणि स्टोअर मॅनेजर यांना उचलून अपहरण केलं. अपहरण केलं 28 तारखेला. त्यांच्या गाडीला वगैरे कॅमेरे असल्यामुळं ते ट्रेस झाले. ह्या दोन्ही आरोपीला पकडलं, तर त्याची फिर्याद ही 29ला झाली. म्हणजे मला ह्याच्यातून हे सांगायचं आहे,
29 मेची घटना.
29 मे 29.
29 मेला. तर हे दोन कॅरेक्टर आहेत ना, तर आपला जो घटनाक्रम आहे नंतरचा 29/11चा, त्याच्यानंतर 6/12चा, 9/12चा, त्याच्यामध्ये कुठेही आले नाही. म्हणजे मला हे सांगायचं की पोलीस प्रशासनानं त्वरित कारवाई केल्यामुळं त्या दोघांना कळालं.
आणि
आणि याच्यातला हा आरोपी आहे ना अनोळखी, तो सगळ्यांच्या ओळखीचा आहे.
त्याच्यातला एक आरोपी आणखी पण अडकत
पण हे
कोण आहे तो
नाही नाही.
जे हा ते सांगतो ना, त्याची माहिती आपण त्यांच्याकडून घेऊ, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई नाही.
अनोळखी?
आणि हेच इथल्या आमच्या पोलीस प्रशासनाची पद्धत आहे. इतर टाकून द्यायचं, तपासात काही सापडलं नाही म्हणायचं, त्याला सोडून द्यायचं, त्याचा पाठपुरावा देखील कोणी करत नाही. तर मला सांगायचं होतं की हे पहिला FIR आहे की जिथल्या तिथं कारवाई केल्यामुळे हे कॅरेक्टर पुढं कुठल्याही याच्यामध्ये आले नाहीत.
हा, धर बेटा तो
त्याच्यानंतर 6 तारखेला ज्यावेळेस खंडणी मागण्यासाठी हे लोक आले 6/12ला, त्याच्या अगोदरचा पण एक FIR आहे 29/11चा.
6/12.
तोच 29च्या तारखेत आला.
हा नाही ना, नाही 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 ते हा तसं ही सिक्वेन्स अशी आहे. 29 राहू दे आता. 29/11ला ज्यावेळेस इथं खंडणी मागायला आले त्यांच्या नावाखाली, त्यावेळेस हे केजच्या एका राजकीय कार्यालयात बसले होते तालुका अध्यक्षाच्या, जो की ह्याच्यातला खुनाचा आरोपी आहे विष्णू चाटे.
आरोपी विष्णूचा.
तर 29/11ला हा जो टायमिंग आहे ना, त्या टायमिंगमध्ये हे महाशय त्यांची एक रजिस्ट्री होती ही. ह्या धमकीचा जो टायमिंग आहे आणि इथल्या रजिस्ट्रीचा टायमिंग आहे तो सेम आहे,
अच्छा.
हा ना हा टायमिंग. हा, तर ही दुसरी घटना इथली, त्याच्यावर पण कुठलीच कारवाई त्यावेळेस झाली नाही.
केस झाला.
ही केस संतोष अण्णाचा खून झाल्यावर पोलिसांना कळलं की करायला पाहिजे. त्यावेळेस देखील हे लोक तिथे गेले, बसले, त्यांची कुठलीही तक्रार घेतली नाही. कारण का वरून फोन आला एकदा तक्रार घेऊ नका, तर इथं कुणी जरी आलं, किती जरी मुर्दे पडले तरी इथलं पोलीस स्टेशन तिथली कुणाची केस घेत नव्हतं.
CCTV तसे
ही वास्तविकता आहे. ही बाप्पांना माहिती आहे, ही सगळ्या आमच्या पंचक्रोशीत माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे.
सगळं ते.
तुम्हाला त्याचे पण काही पुरावे आहेत माझ्याकडं की अण्णांचा खून झाला पण हाफ मर्डर इतक्या प्रकारचे झालेले आहेत. डायरेक्ट लेकरा बाळात बसलेल्या बापाला उचलून नेऊन मारलेले आहेत. ते लोक समोर येत नाहीत, तरी भीतात ते लोक.
हो.
आज जरी कुठं बाहेर गेले लोक तरी त्यांना वाटतं आपल्या मागून पुढून कुणी येऊन आपल्याला मारतं का काय. तर हे झालं 29 तारखेचं, जो की FIR याचा कधी झाला, घटना झाली 29ला आणि FIR झाला 11/12ला खुनाच्या नंतर.
आम्ही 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 सर्व
हां, तेव्हा तुम्ही बाप्पा
हा ज्यावेळेस हा त्यावेळेस बाप्पा तिथं बसले, तिथून त्यांचा मेल पडल्यानंतर ही सुद्धा FIR झाला नाही, तर हा सुद्धा FIR होत नव्हता. त्याच्यानंतर 6 तारखेला ज्यावेळेस ही घटना घडली, आरोपी परत आले, वॉचमॅनला मारहाण केली. वॉचमॅनला मारहाण केल्यानंतर एक गावचा प्रमुख म्हणून तिथून फोन आला की असे भांडण चालले. त्यावेळेस भावाला देखील मारलं. गाववाले भरपूर होते. त्या दिवशी महापरिनिर्वाण दिन होता.
ही अच्छा 7
हा त्या दिवशी मग गावातले काही लोक आले, शनी सरपंचाला हात म्हणजे मारलं, शनी त्यांना मारलं. पण ती भांडणं अशी होती की सोडासोडीचे.
सोडा सुरू झालं.
मी स्वतः, तुम्ही इन्क्वायरी करा, PSI Shinde साहेबांना बोलून घेतलं की मसाजोगच्या स्टोअरला असे असे भांडणं चालले, त्या जे कोणी आहेत त्यांना घेऊन जा. आणि आम्ही त्यांना अंगाला हातही नाही लावता दोघा भावांनी हे सगळे लोक त्यांना बाबासाहेबांची शपथ खाऊन थांबवले आणि ह्या आरोपीला सोडलं. त्या आरोपीच्या गाडीमध्ये, जी की खुनाला गाडी होती, त्याच्यात सगळे हत्यार होते, तरी देखील ती गाडी सकाळी 7ला इकडे चक्रा मारते मसाजोगला. हे आरोपी संध्याकाळी 11:30 वाजता जामीन होती यांची टेबल जामीन, आणि तो जामीन करणारा बालाजी तांदळे जो की CID ऑफिसला जो रजाया पुरवतो ह्यांना पांघरायला, आरोपीला पाण्याच्या बिसलऱ्या पुरवतो, हे इथपर्यंत ह्या घटनाक्रम झालेला आहे या 29 तारखेचा. त्याच्यानंतर अॅट्रॉसिटी 12 तारखेला झाली, खून झाला 9 तारखेला, अॅट्रॉसिटी झाली 12 तारखेला. ही अॅट्रॉसिटी 6ची, ही जर अॅट्रॉसिटी 6च्या 6ला जर झाली असती तर ह्या जे क्रूरकर्मी लोक आहेत हे कमीत कमी 15-20 दिवस मध्ये असते, ह्यांना कळलं असतं प्रशासन काय, शासन काय, कायदा काय, गुन्हा केल्यावर काय होतं, हे बिलकुल झालेलं नाही.
सहाची सहाचा सहाला
आणि मग त्याच्यानंतरची स्टोरी अशी की ज्यावेळेस माझ्या भावाचा मृत्यू झाला त्यानंतर मिसिंगची केस 3.5 घंट्याने यांनी आमची गडबडीत बाहेर होत होता आम्ही तर सही करायला मध्ये बोलवून सही घेतली, इथपर्यंत झालं. त्याच्यानंतर घटना घडली 7पर्यंत सगळे लोक गावातले रस्त्यावर बसले रात्रीच्या 1 वाजेपर्यंत. तोपर्यंत कुठलेही कुणी त्याच्या फेरबदल केला नाही, कुणी पुरवणी FIR घेतला नाही. रात्री 1 वाजता शब्द दिला, जे PI Ballal आहेत, ऑडिओ क्लिप त्यांचे आलेले आहेत, त्यांचे काय संबंधित कोणासोबतचे, तर त्या बल्लाळनी इथं सांगितलं की 9 वाजेपर्यंत आम्ही आरोपी तुमच्याकडे आणतो, तुम्ही आत्ता उठा. बाया माणसं, लेकरं, सर्वसामान्य माणसं रस्त्यावर बसलेले होते. मग सकाळी 9 वाजेपर्यंत त्यांनी कुठलीच कारवाई केली नाही. रात्री घटना घडल्यावर 10:30 वाजेपर्यंत आरोपींचे फोन चालू होते. मी स्वतः विष्णू चाटेला 12:30 वाजता फोन केला तरी फोन चालू होता. यांनी कुणालाही ट्रेस न करता कुणालाही पकडलं नाही. हे आरोपी वाशीकडे गेले, त्याचं कारण होतं तिथं PSI Ghule नावाचे यांचे नातेवाईक होते ह्या आरोपींचे. त्यांनी सांगितलं की पुढं पोलीसच्या गाड्या आहेत, तुम्ही इतक्या कोणत्या ठिकाणी गाडी थांबवायची, कुठून पळून जायचं. आणि म्हणले पुढं जंगल आहे. कुठं जंगल आहे? वाशीमध्ये जंगल आहे असं तुम्ही बघा नेटवर्क किंवा सॅटेलाईटवर तिथं जंगल आहे का बघा. हे म्हणले जंगलात पळाले आणि तिथून निसटून गेले. हे झालं. त्याच्यानंतर मग आदरणीय मनोज दादा इथं जवळपास 4 वाजता आले होते, ते रात्रीचे 11 वाजेपर्यंत होते. त्यांनी पुरवणी FIR करून घेतला. त्याच्यानंतर PM केलं. 1:30 वाजता इथं ज्यावेळेस अंत्यविधी झाला भावाचा त्यावेळेस मनोज दादा इथं होते. जर दादा येऊन बसत नाहीत तर ह्या घटनेची सुरुवात होत नाही आणि तुम्ही देखील कोणी आमच्याकडे येत नाहीत, कारण का तिथंच विषय सगळा संपत होता. त्यांनी FIR गुन्हा नोंद झाला त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी 11 वाजता गुन्हा नोंद झाला.
त्यावेळेस गुन्हा नोंद झाला तिथे. हा.
आपण बसलो त्याच्या ह्या जागेवर आपल्या, म्हणजे इतक्या भयावह म्हणजे हे प्रकरण आहे. मग पुरवणी जबाब केला. त्याच्यानंतर हा गुन्हा झाला. हा असा घटनाक्रम आहे. आता ह्याच्यातून एकच आम्हाला तुम्हाला त्याचा सारांश द्यायचा आहे की सगळी पोलीस यंत्रणा, ते SP साहेब असतील, ते PI साहेब असतील, ते LCBचे लोक असतील, ह्या लोकांनी एवढी अराजकता माजवली. हा खून हा आरोपीने केला नसून हा यंत्रणेने केलेला गुन्हा आहे असं मी त्याचा भाऊ म्हणून ठोकपणे सांगतो आणि त्याचे सगळे पुरावे देतो.
ज्यावेळेस मी DYSP साहेबांना बोलतो की ये, त्यांना हिंदी बोलतात ते, की ये इसका कॉल आता था क्या कभी तुमको, कभी कभार आता था क्या? बोले हमको सभी को फोन आता था. 50 ते 60 कॉल आहेत त्या दिवशी. आणि ह्यांचे जर 6 तारखेपासून 18 तारखेपर्यंतचे जे कॉल रेकॉर्ड काढले, 1-1 हजार कॉल निघते ह्यांच्यासोबत. घटना घडल्यापासून 15 दिवस तरी या खुनाला कुणीही गांभीर्याने घेतलं नव्हतं ह्या लोकांनी ज्यांनी गुन्हा केला. आणि आता सगळे म्हणतात खूप संवेदनशील मुलगा आहे मी, माझा भाऊ गेलाय, माझं सगळं जे आयुष्यातलं जे होतं ते सगळं गेलंय. माणूस गेल्यानंतर कुणी प्रेम दाखवतं, गाव दाखवतं, ते दाखवतं, पण मी जिवंतपणे माझ्या भावाला, माझे आई वडील, माझे जे कुटुंब आहे, सगळ्यात माझा प्रमुख माणूस होता, मी त्याच्या सावलीसारखा आतापर्यंत राहत होतो. मला त्याची उणीव कशानंच भरून येणार नाही, कारण का मी त्याच्या खांद्याला खांदा लावून जे सगळं आतापर्यंत काम केलं निस्वार्थीपणे ते आम्ही दोघांनी मिळून सोबत केलं होतं. माझा एवढा घात केला तर तो घात ह्या लोकांनी केलाय. आणि असे 100वर प्रकरण असते, तुम्हाला त्याच्यातला एक फोटो दाखवतो. हे लोक बिचारे ह्यांच्या घरी कुणीच नाही लढायला.
कोण आहे ते?
जे तुम्हाला एक उदाहरण दाखवतो, हा असे 100वर लोक आहेत, त्यांना अशा पद्धतीनं मारले जात आहे.
हा, उदाहरण.
केज पोलीस स्टेशनमध्ये तिथले CCTV काढायला सांगा बाप्पा.
हे कोण आहे?
ह्या दिवशी
हे कोण आहे?
आहे नाही घेतली.
ह्यांनी साधी NC देखील घेतली नाही. एकदम गरीब माणूस आहे, नाव, गाव, पत्ता, दवाखान्यात घेतलेली ट्रीटमेंट, आमच्याकडे सगळे पेपर आहेत.
हो आहे आहे.
आम्ही टिकलोतच फक्त गाववाले आणि आम्ही एका गोष्टीवर की जे ह्या पोलीस यंत्रणेनं 8 दिवसात पहिल्या करायचं होतं ते केलं नाही. पण आम्हाला जर तसं त्यांच्यावर भरोसा टाकून बसलो असतो तर ताई आमचं कुणी ऐकून घेतलं नसतं. आमच्याकडे सगळ्या गोष्टींचे पुरावे आहेत, सगळे CCTV हे समाजातून आले, काही पत्रकार बंधूंकडून आले, काही चळवळीतल्या लोकांकडून आले, काही गावकऱ्यांकडून आले. हे दुर्दैव आहे. या पोलीस स्टेशननं पहिल्या 6 दिवसात पूर्ण जिल्ह्यातले सगळे CCTV footage हे हस्तगत करायला पाहिजे होते. सर्रास फिरतायत सगळीकडे आरोपी, घटना झाल्यावर पण हप्ते वसुली करतायत. आता जो कृष्ण आंधळे ना फरार, त्याच्या मित्रांनी त्याच्या वाढदिवसा दिवशी अशोक मोहिते नावाच्या डोक्यात कोयता मारला.
हो, आत्ता परत
तो लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलला ऍडमिट होता आणि त्याला आम्ही सुट्टी डिस्चार्ज होताना मी गेलो होतो स्वतः तिथं. एवढ्या घाबरलेल्या अवस्थेत होता तो आणि होमगार्ड आहे,
तो स्वतः
तो स्वतः.
दष्टपुष्ट स्वतः होमगार्ड आहे तो.
त्याला मारलं.
म्हणजे ह्या घटना अगोदर पण घडत होत्या आणि पुढे सुद्धा ह्या घटना अशा घडतायत की लोक जे आहेत ना, आरोपीची सुनावणी असेल ना तरी त्याचं मनोबल वाढवण्यासाठी येत आहेत आणि आम्हाला वाट दाखवत आहेत की म्हणजे आम्ही त्यांचं समर्थन करतोय, आम्हाला कुठेतरी भीतीयुक्त वातावरणात आम्हाला भीती वाटावं.
झाल्यावर चालूच आहे आता.
पण मी स्वतः, माझं कुटुंब आणि गाव आम्ही कधी घाबरणार नाही. आम्ही कुठल्याही स्टेजला जाऊ, आम्ही कुठेही न्यायाच्या भूमिकेत आम्ही कधी बी कुठेही उतरायला तयार आहे. गावकरी सोबत आहेत. यापेक्षा सगळे समाज, तुम्ही सगळे लोक, लोकप्रतिनिधी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमच्यासोबत आहेत. आम्ही ह्या ज्या गोष्टी सांगितल्यात ह्या त्रिकालाबाधित सत्य आहेत आणि ह्याचे आमच्याकडे पेपर आहेत आणि ज्या काही अनऑफिशियली गोष्टी आहेत त्याचे काही पुरावे नाहीत, त्या गोष्टीसुद्धा आमच्याकडे आहेत. त्या तुमच्याकडे न मांडण्याचं कारण की जर कोणी सिद्ध करा म्हणलं, जर कोणी म्हणलं तर ते आमच्याकडे नाही, म्हणून आम्ही तुम्हाला त्याचे फक्त फोटो दाखवले. खूप आहेत अशा फाईल, खूप झाल्यात ह्याच्या. जेवढी डॉक्युमेंटरी तपास यंत्रणेकडे नसेल तेवढी आमच्या मसुदेवाल्यांनी तयार केलेली आहे.
हेच काम त्यांचं होतं, त्यांनी आत्तापर्यंत केलेलं नाही. आणि आमची प्रामाणिक भावना आहे, जे या लढ्यामध्ये सगळे येत आहेत, आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आम्हाला न्यायाव्यतिरिक्त काहीच नाही पाहिजे. आमच्याकडं आमच्या गावाची पार्श्वभूमी अशी आहे, हे तुम्हाला सांगितलं, हे गावचं प्रमाणपत्र आहे मागच्या 2 वर्षात भेटलेलं. हे जे आरोपी आहेत सगळे, हे आरोपीचे जेवढे गुन्हे आहेत ते त्याच्या 10% पण गुन्हे आमच्या गावाचे नाहीत. आणि ते गुन्हे कोणते आहेत? किरकोळ, शेतीचा वाद, कुठंतरी ह्याचा वाद, पण ते असे गंभीर गुन्हे नाहीत. हे 2 फरक आहेत. एवढं गाव चांगलं सुज्ञ एकोप्यानं राहणारं, ह्या जे आरोपी आहेत ना 7-8,
म्हणजे एका आरोपीवर जेवढे गुन्हे तेवढे गावावर नाहीत
लोकसंख्या 2 पेक्षा कमी.
हां हां म्हणजे ही गावची पार्श्वभूमी आहे, असं आमच्या गावचा इतिहास आहे.
असं सांगायचं.
आणि अशा गुन्हागोविंदानं गाव चालणारं, त्याचे इतके भयानक पद्धतीनं संपवलं आणि आमच्याकडं कधीही आम्ही ह्याची उणीव भरून काढू शकत नाही. हे सगळं तुमच्याकडे देतो. कुठंतरी पहिल्यांदा जातीवादाचा मुद्दा आणायचा बघितला तर जे काही सामाजिक क्षेत्रातले लोक आहेत, दीपक काका नागरगोजे खूप चांगलं काम आहे, 1000 मुली त्यांच्याकडं अनाथ त्या सांभाळतात.